हॅलो, हाय, नमस्कार. मी सौ Seema Phadke. मी आत्ता इथे कर्नाटकातल्या पुन्हा अ, तोच भाग मी कंटिन्यू करणार आहे आत्ता, जो मागच्या भागात मी तुम्हाला थोडंफार माहिती देत होते, दाखवत होते. अ, तर आत्ताही आम्ही उडपीच्या मालपे बीचवर आहोत आणि इथे सुंदर असं सगळीकडे तुम्हाला दिसते बोट आहे आणि वातावरण खूप सुंदर आहे. सगळीकडे पाणी आहे दोन्ही बाजूला आणि मध्ये हा असा पूल आहे, त्याच्यावरून आम्ही चाललेलो आहोत. आणि हे बघा, हा संपूर्ण निसर्ग आहे असा दिसतोय, अतिशय सुंदर असं वातावरण. हे बघा, आणि सूर्यदेवता कायम प्रसन्नच असते. इथली प्रखरता दाहक आहे बाबा फार. मला पाण्यात ना बोटिंग करायला खूप आवडतं ॲक्च्युली. <laughs> आणि अजून एक वैशिष्ट्य इथलं की आपण म्हणजे मुंबईमध्ये तर नारळ पाणी पितोच, पण इथलं नारळ पाणी जे आहे ना ते इतकं गोड, त्यातला जो गोडवा आहे ना अतिशय छान. म्हणजे अं, खरं सांगायचं तर ना, ओला जो आतला नारळ असतो ना कोवळा, तो सुद्धा इतका चविष्ट वाटतो ना अक्षरशः की म्हणजे अं, पुन्हा घ्यावं, पुन्हा खावं. आणि त्याच्यात मी फुडी, त्याच्यामुळे मला परत परत घेऊन खायला खूप आवडतं, पण ते सुद्धा प्रमाणात, कारण ते बाधलं मला. आणि जरा दोनच नारळ पाणी प्यायले तरी ते सुद्धा बाधलं. आणि काय झालं की आता सर्दी झाली आहे, ताप आहे, तरीसुद्धा मी खास तुमच्यासाठी ह्या पुढच्या भागामध्ये काही वेगळं अजून काय दाखवता येईल म्हणून मी इथे आले. आणि हे बघितलं का, आमची ही फॅमिली, इथे यांचं फोटो सेशन सुरू आहे. मला त्यांना वेळ देता येत नाही काही काही वेळेला, अं, म्हणजे नाईलाज होतोय माझा, पण क बऱ्याच वेळा मी असते त्यांच्यासोबत. एन्जॉय केली मी ही ट्रिप पूर्णपणे. पण त्याचबरोबर मी आत्ता थोडंसं त्यांच्याशी तुम्हाला अ, त्यांच्याशी मला संवाद साधायचा आहे. ओ जिजाजी, ताई, तुम्हाला कशी वाटली ही ट्रिप?
अरे अप्रतिम.
मजा आली का?
आणि मालपा बीच तर अगदी अतिशय सुंदर, स्वच्छ.
आवडलं तुम्हाला?
हो.
म्हणजे एन्जॉय केला ना तुम्ही?
एन्जॉय केला.
बरं, मी आता माझ्या अ, भावाला आणि अ, भावजाईला विचारते की वहिनीला.
आणि डिफरंट टाईप ऑफ फूड्स पण आम्हाला मिळाले आहेत आणि अजूनही आम्ही खाणार आहोत.
येस, आपण फुडी आहोतच नाहीतरी सगळेजण, त्यामुळे ते पण तुम्हाला खूप आवडलंय. मी भावाला आणि भावजाईला विचारते की तुम्हाला कसं वाटलं, ही ट्रिप कशी झाली इथली?
फार सुंदर, फार सुंदर, सुंदर,
सुंदर झाली. आणि तुम्हाला इथलं फूड कसं वाटलं?
एकदम छान.
छान वाटलं. आणि पुन्हा तुम्हाला आता याच्यानंतर आपण कुठे एकत्र ट्रिप काढावी असं वाटतंय?
हो, नक्की.
कुठे? नक्की, पण कुठे?
Singapore.
Singapore, direct out of India. ऐकताय ना, डायरेक्ट आउट ऑफ इंडियाला जायचं आहे. बरं, आम्ही जाणारच आहोत, ऑगस्टमध्ये आमचा जाण्याचा विचार आहे. आणि हे आमची माझ्या बहिणीची मैत्रीण आहे, म्हणजे आमच्या बहिणाबाईच आहेत या. ओ तुम्ही जरा ठेवा हां, हे इकडे उत्तर द्या. हां, तुम्हाला ही ट्रिप कशी वाटली?
छान.
खूप छान, मस्त वाटली. आणि मला एक सांग की आता ह्या ट्रिपमध्ये आपण सगळे एकत्र असा पहिल्यांदा प्रवास केलेला आहे, तर तुझं म्हणणं काय आहे त्याच्याबद्दल?
खूप छान वाटलं, मस्त वाटलं. एकत्र जेवढं फिरायला मिळेल ग्रुप बरोबर.
याचा अर्थ काय कळतंय का प्रेक्षक हो, की युनिटी फार महत्त्वाची आहे. युनिटीशिवाय काहीही नाही. एकत्र राहिलात तर तुम्हाला कोणीही काहीही कुठल्याही प्रकारचं त्रास देऊ शकत नाही. आणि खरं सांगायचं तर एकत्र राहण्याची मजा आहे ना ती कुठेच नाही आहे. तर हा असा निसर्गाने नटलेला हा सुंदर परिसर घेऊन मी आत्ता इथून रजा घेते. बाय बाय, भेटूयात पुढच्या भागात.